राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Insuli पथकाने सोमवारी चेकपोस्ट समोर मोठी कारवाई केली आहे. गोवा बनावटीच्या बेकायदा दारू वाहतुकीविरोधात करण्यात आलेल्या या कारवाईत तब्बल तेरा लाख एक्केचाळीस हजार सहाशे रुपयांची दारू, बॅरल आणि टेम्पो असा मिळून एकूण तेवीस लाख त्र्याहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बेकायदा दारू वाहतुकी प्रकरणी गुजरात येथील दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे दिनेशभाई नवलसिंग संगडा वय पंचवीस आणि रोहित अशोकभाई यादव वय बावीस अशी आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की गोव्यातून Maharashtra त गोवा बनावटीची दारू वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती Insuli पथकाला मिळाली होती. त्यामुळे सोमवार सकाळपासूनच पथकाने सापळा रचला होता. गोव्याहून Banda पोलिसांचा तपासणी नाका लिलया पार करून सिंधुदुर्गच्या दिशेने येणारा ट्रक जी जे शून्य एक एच टी शून्य सात नऊ चार वाहतुकीसाठी तपासणीसाठी थांबवण्यात आला. यावेळी ट्रकमधील बॅरलमध्ये केमिकल पावडरच्या आड लपून ठेवलेले गोवा बनावटीचे दारूचे बॉक्स निदर्शनास आले. यात एकूण दोनशे पंधरा बॉक्समध्ये दहा हजार तीनशे वीस दारूच्या बाटल्या आढळून आल्यात. बाजारभावाप्रमाणे दारूची किंमत तेरा लाख एक्केचाळीस हजार सहाशे रुपये इतकी आहे. तसेच बॅरल व ट्रक असा एकूण तेवीस लाख त्र्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी ट्रक चालक व क्लीनर यांना ताब्यात घेण्यात आले. सदर कारवाई जिल्हा अधीक्षक कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक विवेक कदम, धनंजय साळुंखे, जवान दीपक वायदंडे, रणजित शिंदे, अभिषेक खत्री यांच्या पथकाने केली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक विवेक कदम करीत आहेत.